हॅलो गाईज, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. धन्यवाद.
तर मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तर काय झाले ते सांगतो तुम्हाला. लय अडचण आहे हो पोल्ट्री व्यवसायामध्ये लय. म्हणजे तर निघलोय घरून, तर चाललोय, दिसत असेल तुम्हाला. राम राम मित्रांनो, मी Vaibhav Sontakke. तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्याला पक्षी येणार आहेत. तर अचानक मध्ये कळालं, त्याच्यामुळं आपली काही म्हणजे काहीच तयारी नाही आहे. तर आता फार्ममध्ये जातो, तुम्हाला दाखवतो. आता पडदे पिडदे थोडे थोडे वरी घेतलेत, तर दाखवतो तुम्हाला. तर बारदाणे वगैरे टाकून नेऊन ठेवलेत तिथं. तर चला, तर दिसत असेल की थोडे एक साईडनी दोन्ही साईडनी उचललेत. खाद्य येऊन पडलं होतं मध्ये फार्ममध्ये. तर बघू शकता, म्हणजे काहीच भांडे वगैरे काहीच धुतले नाहीत. तर आत्ता आत्ता फार्ममध्ये आलो, तर अचानक मध्ये सांगितल्यामुळं काहीच तयारी केली नाही. तर इथं दिसत असेल तुम्हाला, ह्या साईडचे चार कप्प्यामधले आपण भांडे काढले. तर हे भाऊ आता हे शिडी लावून बारदाना, ही बारदाना तिथं लावणार आहेत वरी. ह्या साईडला पण तसंच लावणार आहेत आणि पुढं पण लावणार आहेत. आतमध्ये बोर्डिंग करणार आहेत. तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. म्हणजे भरपूर बोर्डिंग विषयी माहिती देणार आहे. तर नवीन फार्मर बघू शकता की अशा पद्धतीने करा नवीन फार्मरनी. तर बघा, तर बघू शकता की ह्या साईडचा पडदा लावून झालाय आणि ह्या साईडचा थोडक्यात झालायच. तर दिसत असेल तुम्हाला, तारीने पॅक करतोय तिथं. तर आता राहिलाय पुढच्या साईडचा, आता राहिलाय पुढच्या साईडचा. आता तूस हातरायची, तूस हातरली की डिवायडर टाकायच्यात. तसं तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा बॉयलर आहे. तर संध्याकाळी किती वाजता पक्षी येणार आहेत ते माहीत नाही. तर आज बघू शकता, लाकडं बिकडं टाकून रेडी केला आहे. संध्याकाळी पक्षी आल्यावर चालू करायला. राहिले पुढचा लावायचा. सध्या म्हणजे गारटा आहे, त्याच्यामुळं बाहेरून बी लावलाय बारदाना, आतून पण आहे. तर पुढच्या साईडचा लावायचा राहिलाय. तर मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. तर काय झाले ते सांगतो तुम्हाला. जे आपण हिटला मर्क्युरी वापरतो का, त्या बंद पडल्यात. तर तुम्हाला दाखवतो, ह्या मर्क्युरीत ह्या बंद पडल्यात. हे तर आपल्याला अचानकमध्ये चौसाळला जायचं आहे. तर ह्या चालू आहे इथं, इकडच्या बंद पडल्यात. तर अशी टूब भेटती सेपरेट, ती पण आणायची. तर आता एक साईड म्हणजे दोन्ही साईडचं लावलेलं तुम्हाला सांगितलं. तर आता जाणार आहे आणायला चौसाळला. कपडे बिपडे घातलेत तर निघणार आहे. तर ती टूब तर आपल्याला न्यायची नाही, कारण का तर आपल्याला माहिती पुढं सांगितलं दुकानदाराला तो देतो. तर आता निघलोय. सोपं नाही पोल्ट्री व्यवसाय करणं, लय अडचण आहे हो पोल्ट्री व्यवसायामध्ये, लय म्हणजे लय. तर आता दिवसाच्या आज आमच्याकडे लाईट आहे, तर पाण्याचं पण चालू आहे. तर हे कॉक आहे आमचा, विहिरीत सोडायचं. आता टाक्या बिक्या भरून घेतल्या, तर केला चालू. आता निघायचं चाललंय. तर दाखवीत चौसाळ्यात गेल्यावर तुम्हाला कोणत्या घ्यायचे ते. चला, काही म्हणजे काहीच काम नाही आहे दुसरं, एवढं दोनच काम आहेत आपले. तर हा चौसाळा आपल्या घरापासून 10 किलोमीटरमध्ये आहे. तर तुम्हाला पुढचं दुकान दिसत असेल मनीष म्हणून, तिथं थांबणार आहेत आता. तर इथून घेतो आणि नंतर चालू करतो. निघलोय चौसाळमधून. तर ह्या टुबा घेतलेल्या आहेत आपण. तर ही ट्यूब आहे आणि हे आपल्याला टायर घेतलं होतं, ह्याच गाडीला लागत आहे TVSला. तर आपण घेतलंय, तर आता चाललोय. अजून लय भरपूर काम आहे इथं फार्ममध्ये. तर आता इथून गेलं की फार्ममधले तूस वगैरे हातरायचे. तर गेल्या गेल्या काम चालू करणार आहेत, म्हणजे आराम मध्ये काहीच नाही. तर आता निघलोय गावाकडं. तर आलोय घरी, कपडे बिपडे बदलले, चाललोय शेडमध्ये. ह्या टुबा घेतल्यात. तर आपल्याला आता तूस हातरायची.
तो बा इथं ठेवतो. तर पुढचा पडदा नंतर लावणार आहेत, कारण सध्या गरमत आहे. तर तुम्हाला दाखवतो तूस कशी आहे आपली कुठं ठेवलेली. तर हे तर तूस आहे. तर फार्ममध्ये येऊन तूस हातरून झालेली, तर दिसत असेल. ही तूस आहे, हिला साळ म्हणतात. साळ म्हणजे थोडक्यात भाताचे भुसकाट ह्याला म्हणतात. तर हे 2 कप आहेत, ते 2 कप आहेत. तर 4 कप्प्यामध्ये आपण 4 गोण्या टाकलेल्या आहेत. दिसत असेल तुम्हाला अशा प्रकाराने पूर्ण हातरले. तर आता ह्या जेव्हा आपण पेपर हातरणार आहेत, ह्या साईडचा बारदाना लावणार आहेत आणि आपण हे नवीन आणलेले टुबा लावणार आहेत. तर बघा तुम्ही. तर फायनली आपली बोर्डिंग झाली. तर आत्ता बोर्डिंग झाली एवढ्यातच. तर तुम्हाला दाखवतो बोर्डिंग कशी झाली. 8:30 वाजलेत. तर मग चौसळून आल्यापासून बोर्डिंगच करीत होतात. तर पेपर बिपर हातरून झाले, तर त्या साईडचा पडदा लावून झालाय. तर सीलिंग काय केली नाहीये. सीलिंग न करायचं कारण काय आहे की सध्या म्हणजे एवढा गारठा नाहीये, तर त्याच्यामुळे सीलिंग काय केली नाहीये त्याच्यामुळं. तर पेपर हातरायचं कारण काय आहे की आपले बारीक पक्षी असतात, बारीक पक्ष्यांना खाद्य 2 दिवस म्हणजे खाद्य म्हणजे काय असं हे ओळखू येत नाही भांड्यात ठेवलेलं. त्याच्यामुळे पेपरवर 3 दिवस खाद्य ठेवलं तर पक्ष्यांना खाद्य हे कळतं. तर अशा टुबा फिबा लावून झाल्यात, हे दिसत असेल. अशा प्रकाराने आपण बोर्डिंग केलेली. तर पाण्याचे भांडे आत्ताच नाही ठेवणार, नंतर आपण ठेवणार आहेत 11 वाजता. तर गाडीवाल्याचा आपल्याला फोन आलता की भाऊ तयारी झाली का, त्याला म्हणलं हो झाली. तर आपल्याला 12 वाजता पक्षी तर इथं आपण हे टिपाट दिसतंय तुम्हाला. तर ह्याच्यात गुळ पाणी करणार आहेत. गुळ पाणी आपण संध्याकाळी ठेवणार आहेत. तर हे आपले भांडे आहेत.
हे भांडे आहेत बारीक सध्याला वापरायला आपल्याला. तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करणार आहे. I hope तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडेल. आवडल्यास तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ येत राहणार आहेत आपले. तर बाय.
Vaibhav Sontakke mini blog चॅनलला सबस्क्राईब करा.